आमचं प्रेम. आमच्या वेळी प्रेम असं होतं. आमच्या वेळी प्रेम असं होतं, व्यक्त कोणी करतच नव्हतं. हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून तर कधी चोरून बघणं होतं. नजरेला नजर मिळाली चुकून तर पटकन दुसरीकडे बघणं होतं. स्वतःच्याच नादात असणं होतं. नुसते उसासे सोडणं होतं. जाता येता आरशात बघून नुसता भांग पाडणं होतं. तिच्या गल्लीतून फेऱ्या मारणं होतं. तिच्या वेळेला मंदिरात जाणं होतं. कोणाकडून कुठेतरी तिचं नाव ऐकलं तरी जीव घाबरा होणं होतं. तिच्या आठवणीने जवळच्या मित्राला मिठी मारणं होतं. संधी मिळाली यापुढची तर हळूच तिला धक्का मारणं होतं. निसटत्या स्पर्शाने तिच्या शहारणं होतं. जमलंच तर सांकेतिक भाषेत निनावी प्रेमपत्र लिहिणं होतं. योगायोगाने तिच्याशीच लग्न झालं तर अखेरपर्यंत निभावणं होतं, नाहीतर तिला आठवणीत जपणं होतं. म्हातारपणी अवचित भेट झाली तर मनातलं गुपित तिच्याशी मनमोकळं बोलणं होतं. आमच्या वेळी प्रेम असं होतं.